नमस्कार मंडळी, मी राज सुपल पुन्हा एकदा Malvani धुरळा चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत असा. तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात येलाच असताना की व्हिडिओ कशा संदर्भात जातो. तर आज तारीख असा सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आज असा वेंगुर्ले तालुक्यातील मानसीश्वर मंदिराचा वार्षिक जत्रोत्सव. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जत्रा पूर्ण कव्हर करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणारच असाय. तर आता मी इले वेंगुर्ले तालुक्यातील मानसीश्वर मंदिराकडे. तर आता आपण जाऊया आणि देवाचं दर्शन घेऊया. त्याच्यानंतर जत्रा कशा प्रकारे भरली आहे ती पण आपण पाहूया. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर चला जत्रा दर्शनासाठी आहे ना रांग सुरू झाली आहे. कोणाकोणाच्या हातात हे निशाण काठी दिसतात ते नवसाचे आहेत, म्हणजे नवस फेडू गेलेले असत.
घरी जाऊचा म्हणून का पन्नासचे दोन दी.
कसे आहेत हो? ऐंशी रुपये का? आणि या समोर दिसतं आता मानसीश्वराचं मंदिर. आत- आता आपण मंदिरात जाऊया आणि देवाचं दर्शन घेऊया. चला. तर मंडळी दर्शनासाठी रांग लागली आहे. बहुतेक जणांच्या हातात ही निशाण काठी आहे, का शिड पण म्हणतात. हे नवसाचे असतात.
ही अशा प्रकारे लावली जाता. ही आजच्या दिवसाची हा निशाणकाठी. तर मंडळी, आता संध्याकाळचे सात वाजतात. तर हे नवस आता बारा वाजेपर्यंत फेडले जातले. त्याच्यानंतर इकडची सगळी मंडळी जिथे नाटक असा, एका बत्तीची जत्रा म्हणतात, बत्तीच्या उजेडावर पेट्रोमॅक्सच्या पारसेकर दशावतार नाट्य मंडळाचं नाटक केलं जाता, थंय सगळेजण जातले. इकडे कोणच थांबायचं नाही.
माझ्या माणसाची खोचरे ह्या लेकरू त्याच्या खवण्या खवण्या गावच्या लेकरा लेकराच्या बायको उपाशी आता सातवा महिना सातवा महिना त्या लेकराचं सातवा महिना त्या लग्नाचं सहावा महिना आता त्या लेकरात चांगल्या प्रकारे प्रसूती होई. आज माणसाला तू नाव किती नाव किती करून घे. आज तिची घरची देवता गावची देवता राजीपणा घे. त्या लेकराच्या पाठी त्याच्या येवली गाव मार्केट आहे आणि जर चालू वर्षात त्या लेकराला प्रसूती चांगल्या प्रकारे पुढल्या वर्षात नवस फेडीत अशी विनंती विनंती मान्य केल्या माफ कर आणि माणसाला नाव किती करून घे माझ्या.
तर आतापासून दूर करून जी काय लेकरू तुझ्याकडे मागणी मागतात ती पूर्तता कर आणि तुझी नाव किती करून घे.
नमस्कार, माझं नाव मकरंद कुबल, राहणार उभादांडा, वेंगुर्ला उभादांडा. हे आमचं मानसीश्वर हे देवस्थान आहे, हे आम्ही मानकरी आहोत. तर मानसीश्वर ते ते काय थोडक्यात आम्ही आहे ती मी सांगतो. तर हा मानसीश्वराचा देवस्थान जत्रोत्सव हा माघ शुद्ध अष्टमी ह्या दिवशी हा माघ शुद्ध अष्टमीला जत्रोत्सव होतो. पण त्या दिवशी आम्ही जे मानकरी आहोत, म्हणजे कुबल टेंबावरचे मानकरी आहोत आम्ही मानकरी, ते आमची सुरुवात त्या मानसीश्वर देवस्थान जे तिकडे मूळ आहे तिकडनं ही सगळी सुरुवात होते. तिकडनं जी ते देवाचं निशाण वगैरे असतं ते आम्ही तिकडे ढोल वाजल्यानंतर इथे येऊन सुरुवात करतो आणि ते झाल्यानंतर ही सगळी सुरुवात होते. नंतर मग सुरुवात झाल्याच्या नंतर सगळे ते लोक येऊन बारा वाजल्यापासूनच लोक लाईनीमध्ये राहून राहिलेले असतात, येऊन थांबलेले असतात सगळं. आणि आम्ही सुरुवात करून झाल्यानंतर मग सगळी सुरुवात होते. नंतर मग ती सुरुवात झाल्यानंतर रात्र जवळजवळ बारा वाजता आम्हाला हे सगळं बंद करावं लागतं. सकाळपासून जी रांगा चालू असते ती कंटिन्यू रात्री बारा वाजेपर्यंत सगळी रांगा चालू असते. हा जो देवस्थानचे हे निशाणकाठी हे नवस दिसत आहेत, झेंडे दिसत आहेत, ते सगळे ह्याचे नवसाचे झेंडे आहेत सगळे. म्हणजे प्रत्येक वर्षी जे नवस बोलले जातात ते ह्या जत्रेच्या दिवशी नवस पेड केले जाते. आणि तसंच बत्तीचा नवस असतो. जी जी पेट्रोमॅक्सच्या बत्त्या आहेत ते पेट्रोमॅक्सच्या बत्तीचा पण नवस असतो. तो आमचं तिकडे जे नाटक होतं म्हणजे पेट्रोल पंपच्या बाजूला हे मळा आहे, तिथे आमचे घर आहेत, त्या घराच्या बाजूला आमचं ते नाटक होतं. ते नाटकाचा मंडप जो असतो त्या बत्तीच्या उजेडावर पूर्वी सगळं ना पूर्ण नाटक करायचे. पण आता कालांतराने ते बत्त्या बंद पडतात कुठे, म्हणजे आता ते वापरण्यात येत नाही. त्यामुळे बत्तीचा नवस पूर्ण करतात पेटवून, थोडी लाईट अशी ती आपली लाईट पेटवली जाते. आणि अशा प्रकारे हे ते बारा वाजेपर्यंत झाल्यानंतर बारा वाजल्यानंतर हे सगळी मंडळी तिकडे ना नाटकाच्या त्या मळ्यामध्ये सगळे जमतात. आणि तिथे नाटकाचा पारसेकर दशावतारी नाटक मंडळाचा हा नाट्यप्रयोग होतो. ते नाटक सुरुवात झाल्या सहा वाजता सहा वाजेपर्यंत हे नाटक पूर्ण संपते. अशा प्रकारे हे जत्रेचा.
तर मंडळी अशा प्रकारे नवस फेडले जातं पेट्रोमॅक्सची बत्ती लावून. ज्यांचे नवस असत ते असे बत्ती घेऊन येतात, त्या साईडला बत्ती पेटवले जातात. आणि या बत्तीच्या उजेडावर आता पारसेकर दशावतार नाट्य मंडळाचा दशावतार नाटक होताला. तर सकाळी सहा वाजेपर्यंत चालतला, रात्री बारा वाजता सुरू होतला.
तर मंडळी आता दर्शन तर झाला, तर आता आपण जत्रेमध्ये कोणकोणती दुकानं आली आहेत ती बघूया. चला मंडळी, हे लहान मुलांच्या खेळण्याचा सेल लागलो हा. कुठली पण वस्तू घ्या शंभर रुपये. आणि इकडे पुढे बघू गेलात तर लहान मुलांचे खेळ असत. इकडे मिकी माऊस वगैरे दिसता. या साईडला आकाश पाळणा, इकडे लहान मुलं खेळतात बघा. पुढे जाऊया. या साईडला रिंगचो खेळ असा. तर हयना खाऊ गल्ली सुरू झाली आहे. या साईडला व्हेज मंचुरियन वगैरे दिसतले, इकडे पण असतात. आपण पुढे जाऊया. या साईडला शॉर्मा वगैरे आहे, भेलपुरी, पाणीपुरी हे स्टॉल लागले आहेत. या साईडला फ्रेम्स वगैरे असतात. या साईडला इमिटेशनचा लेडीजसाठी, इकडे आईस्क्रीम वगैरे आहे.
इमिटेशन ज्वेलरी स्टॉलवर या आणि कोणतीही एक इमिटेशन ज्वेलरी फक्त शंभर रुपयात खरेदी करा.
या साईडला बलून असतात बघा, भारी वाटतात.
इकडे पण आईस्क्रीम वगैरे सेल लागलो वीस रुपये. घरगुती भांडी असत.
फक्त वीस रुपये. अजून काय हवं? गॅस लायटर, कोलगेट स्टँड, लसूण जाळी.
इकडे पण गोबी मंचुरियन, राईस, नूडल्स वगैरे असत. कोल्ड ड्रिंक्स, आईस गोला. इकडे पण व्हेज चायनीज असा.
तीनशेला एक, पाचशेला जोडी, जॅकेट पाचशे जोडी, तीनशेला एक, पाचशे जोडी, जॅकेट तीनशेला एक.
हे पान स्टॉल हा. इकडे हॉटेल असा, वडापाव, भजी वगैरे. इकडे हलव्याचा एक दुकान लागला बघा. पुढे जाऊया. आणि ना ही लाईन सुरू झाली आहे दर्शनाची. त्या साईडला लाईन असा, त्यामुळे ह्या साईडला कुठली कुठली दुकानं लागली आहेत ती बघूया. इकडे सगळी खाऊ गल्लीच आहे. इकडे गोबी मंचुरियन वगैरेच आहेत. इकडे खाज्याची वगैरे दुकानं, इकडे स्वेटर्स वगैरे असत, कपड्याची दुकानं. हे पण खाज्याचं दुकान आहे. आईस गोळा वगैरे आहे. बाकी गोबी मंचुरियन, नूडल्स, राईस. बहुतेक जणांच्या हातात शिडा दिसतो तुमका, निशान काठी. हे नवस पूर्ण झाले ते इले नवस फेडूसाठी. सुंदर अशी लाइटिंग केली नाही बघा या पुलावर. या पुलाच्या बाजूकच या मानसीश्वराचं मंदिर आहे.
काय नाही समजतं बाबूला. बाबू चालून दमला ना रे बाबू. आता गो तिकडे टोकाक न्यायचं आहे का तिकडे? आता काय ती फोन लावून विचार.
तर आता आपण सरळ जाऊया. ह्या साईडला देऊळ रावला बघला, तर आपण सरळ जाऊया. ज्या ठिकाणी पेट्रोमॅक्सच्या बतीवर दशावतार नाटक सुरू होता, तिथे नाटक केला जाता, तिकडे जाऊया. या साईडला मिठाई विठाईची दुकानं असत, खाजा वगैरे हा. पूर्ण रोडवरही दुकानं लागली आहेत. रोडवर जत्रा भरता आणि रोडच्या साईडलाच हे मंदिर असल्यामुळे ही सगळी दुकानं रोडवर असत.
इकडे पण मंचुरियन वगैरेच, खाजा मंचुरियन खेळण्याचे दुकान आहे. इकडे इमिटेशनचे दुकान आहे लेडीजसाठी.
यापैकी कोणतीही वस्तू वीस रुपये. पण सेल इथेच थांबत नाही. डांबर गोळी, कैची, तेल लावायचा ब्रश, डाई करायचा ब्रश, आरसा, दोरा सेट.
आठ वाजल्यामुळे गर्दी भरपूर असा, कारण बारा वाजता दर्शन बंद होताला, कारण बारा नंतर काही कोण थांबत नाही. त्यामुळे ज्यांचे नवस वगैरे असत ते फेडू गेलेले असत, त्यामुळे गर्दी वाढली आहे.
अगरबत्ती होलसेल
काही गृहोपयोगी वस्तू इल्यात प्लास्टिकचे, शंभरला दोन असत.
शंभरला दोन आले. या इकडे होलसेल रेट घ्या. शंभरला दोन फायबरची वस्तू घ्या, शंभरला दोन. बघा इकडे शंभरला दोन घ्या फायबरची वस्तू, शंभरला.
तर मंडळी, वेंगुर्ल्यातल्या उभादांडा केंद्रशाळेचा ह्यो उपक्रम हा विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकासासाठी एक उपक्रम. लाकडी वस्तू इल्यात. इकडे तुमचं नाव, नंबर किंवा काय फोटो असतात त्या टी शर्टवर छापून भेटतात. साडेतीनशे रुपये एक टी शर्ट हा, अशा प्रकारे. तर मंडळी, अशा प्रकारे होतो मानसीश्वर मंदिराचा वार्षिक जत्रोत्सव. तर आता दहा वाजले, थोड्याच वेळात पारसेकर दशावतार नाट्य मंडळाचा दशावतारी नाटक सुरू होताला. तर आता बघू शकतास की गर्दी कमी झाली आहे, कारण बारा नंतर हे कोणच थांबायचं ना. इकडचे मानकरी आणि जे सगळे भाविक असत ते सगळे पेट्रोमॅक्सची बत्ती लावून जो मंडप उभारलेलो असा त्या ठिकाणी दशावतार नाटक बघू जातले. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हयच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.